लहानपणापासूनच वस्तू उघडून पाहणे, त्यांचे कामे समजून घेणे, त्यातून काहीतरी नवीन तयार करण्याची जिज्ञासा असणारा सहावीतील विद्यार्थी कौस्तुभ कांबळे आज आपल्या शाळेच्या नावावर अभिमान आणत आहे. थेरगाव येथील महापालिकेच्या नागुभाऊ गतीराम बारणे मुलांची शाळा क्रमांक साठ दोन मधील या विद्यार्थ्याने घरातील साधी सायकल घेऊन तिच्यावर प्रयोग करून अपघात प्रतिबंधक दुचाकी सदृश्य सायकल तयार केली. कौस्तुभ म्हणतो, माझ्या स्वप्नांना पंख फोडायला वडील व आईनं मदत केली, तर शाळेतून मिळालेल्या अपघात प्रतिबंध आणि वाहतूक सुरक्षतेबाबतच्या माहितीनं मला योग्य दिशा मिळाली. ही सायकल विज्ञान प्रदर्शनात सादर केल्यानंतर लोकांनी दिलेली शाबासकी मला खूप प्रेरणा देते. वडील खंडू कांबळे म्हणतात, साधनं कमी असली तरी मुलांची जिद्द मोठी आहे. त्याच्या कल्पकतेवर आम्ही नेहमी विश्वास ठेवतो. मुख्याध्यापिका प्रतिभा बनकर यांचा असा विश्वास आहे की अशा विद्यार्थ्यांकडून मर्यादित साधनांमध्येही समाज उपयोगी प्रयोग घडू शकतात. कौस्तुभची ही झेप इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. सहावीतील हा लहान विद्यार्थी आता मोठ्या स्वप्नांसाठी विज्ञानाच्या वाटेवर झेपावतोय आणि त्याची ही प्रेरक गोष्ट सर्व विद्यार्थ्यांसाठी संदेश ठरत आहे. विश्वास, जिद्द आणि कल्पकतेचा संगम कोणत्याही मर्यादेला मोडू शकतो.
माझे नाव कौस्तुभ खंडू कांबळे. मी आता सहावी शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव आहे नागोबा गोतीराम बारणे. मी अ, असेच प्रोजेक्ट बनवत राहतो. फॅन, लाईट, मोटर ते काय पण असू द्या, तुम्ही मला सांगा, मी ते बनवत राहतो. आणि ते अ, मागच्या वर्षी मी फॅन बनवले आहे, लाईट लाईट बनवली, बल्ब बल्बचा चार्जिंग बनवला. अजून आता आहे ना, मी एक सायकल बनवली, ती माझ्या स्वप्नात आली ती सायकल. ते कशी बनवणार ती ते अ, मी सायकल बनवली तर अ, मी हॉर्न लावलाय, ते अ, ते अ, पुढची लाईट ब्ल्यू वाली लावली, ते खा खाली खड्डा दिसण्यावाले तीन लाईट लावले बारा वॅटच्या, अजून ब्रेक लाईट लावली.
ते सगळे साधन सामग्रीसाठी कोणी कोणी मदत केली?
Mummy papa.
Cycle पूर्ण झाल्यानंतर अं, त्याचं प्रदर्शन म्हणून दाखवण्यात आलं होतं. नक्की त्यावेळेसच्या भावना काय होत्या?
हा. त्यावेळेस ते भाऊने मला लय अ, खुश करत होत्या, कारण की अ, ते मोठे मोठे साहेब मा माझ्या सायकलीला बघ आले.
त्या गोष्टीसाठी कोणाचे आभार मानचे?
मी माझ्या मम्मी पप्पाचे आणि शिक्षकांचे आभार मानतो.
आमच्या नागोबारणे नागोभाऊ बारणे शाळेतील अ, संतोषनगर थेरगाव या शाळेतील विद्यार्थी कौस्तुभ अ, कांबळे हा अतिशय कल्पकतेचं विषयी, त्याच्या विज्ञानाविषयी फार आवड आहे, कल्पकता आहे त्याची आणि स- वेगवेगळ्या प्रकारचे तो प्रोजेक्ट करत असतो. घरातल्या ज्या काही टाकाऊ वस्तू आहे त्याबद्दल त्याने त्याच्यामध्ये मॉडिफाय करून तो नवीन नवीन टिकाऊ वस्तू बनवत असतो दरवर्षी आणि त्याच्या वस्तू आम्ही सायन्स प्रदर्शनात पण ठेवतो. आणि यावर्षी त्यानं सायकल बनवली होती आणि त्याची ती रोजचीच सायकल, पण त्याला त्याने अपघातग्रस्त होऊ नये किंवा रात्रीच्या वेळी काही त्रास होतो दिसण्यासाठी, खड्डे दिसण्यासाठी वगैरे त्यांनी त्यात बदल केले, मॉडिफाय केले आणि त्यांनी त्याची कल्पकता त्यामध्ये दाखवून छान अशी सायकल बनवली.
कल्पक विद्यार्थ्यांसाठी शासनाने काय काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
हा, अशा कल्पक विद्यार्थ्यांसाठी शासनाने काही मदत केली पाहिजे. त्यांना जे जे वस्तू लागतील त्या साधारण पुरवल्या पाहिजे किंवा त्यांच्यासाठी काही निधी ठेवला पाहिजे आणि त्यांच्या कल्पकता ह्या सत्यात उतरवण्यासाठी आपण शाळा, प्रशासन यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि असेच मुलं जर घडले तर पुढे देशालाही आणि शाळेला त्या विद्यार्थ्याच्या जीवनात आनंद मिळेल.
शिक्षक म्हणून हा क्षण तुमच्यासाठी किती अभिमानाचा?
शिक्षक म्हणून आमच्या शाळेसाठी, मुख्याध्यापक म्हणून आमच्या शाळेसाठी खूप म्हणजे त्याचे कौतुक आहे. आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्ही त्यांचं कौतुकही केलं, काही बक्षिसं देऊन, आणि विज्ञान प्रदर्शनात सुद्धा त्यांनी छान प्रकारे सहकार्य केलं आणि प्रदर्शनात सहभाग घेतला. पालकही नेहमी सहकार्य करतात आणि त्यामुळे ह्या कल्पना, त्याच्या स्वप्नातली सायकल ही सत्यात उतरण्यासाठी मदत झाली. आणि अशाच या विद्यार्थ्यांना आपण सर्वांनी मदत केली तर अजून त्याच्या त्यांच्या स्वप्नातलं ज्या काही गोष्टी आहेत त्या सत्यात उतरतील आणि आपलं त्या विद्यार्थ्यांचे भवितव्य छान घडेल. आणि आपल्याला या सगळ्या मुलांचा अभिमान आहे आणि आपल्या पालिकेला सुद्धा अभिमान आहे, शाळेला या कौस्तुभचा आम्हाला अभिमान आहे आणि त्याला जेवढं काही आम्ही मदत करण्याचा लागेल ते मदत करण्याचा प्रयत्न करू पालकांच्या सहकार्याने आणि सगळ्या शिक्षकांच्या मदतीने त्याला अजून पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
अं, ज्या दिवशी त्यांनी अं, सायकल लाईट लावली ना पहिली, तर पहिल्या दिवशी त्यांनी लाईट लावली, त्यांनी फिरवली चक्कर, की त्याच्यानंतर ना त्या डोक्यात आलं की लाईटला आपण एक पुढे एक लाईट लावली पाहिजे, मागं एक सिग्नल लाईट लावली पाहिजे, की जेणेकरून ब्रेक लावला तर आपली ती लाल लाईट लागली पाहिजे. तर त्याच्या हळूहळू कल्पना डोक्यात येत राहिल्या आणि त्यांनी ती सायकल तयार केलेली आहे.
म्हणजे वाटलं का, एक भीती वाटली का की याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होईल मुलाच्या?
अ, तसं काहीच वाटलं नाही, कारण मला पहिल्यापासून त्यावर अ, विश्वास आहे की तो काहीतरी काहीतरी पुढं होऊन असं बनणार आहे, किंवा की त्याचे कल म्हणजे लहानपणापासूनच त्याचे काही ना काही प्रोजेक्ट बनवलेले आहेत त्यांनी, रोबोट किंवा गाडीला तोडून काहीतरी दुसरं बनवणे, तर आणि टाकाऊ मालपासून ते अ, सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत त्यांनी.
पालक म्हणून काय भावना आहेत?
पालक बा म्हणून एवढीच भावना आहे की विद्यार्थ्याचं आपण हे लक्ष घे केलं पाहिजे की त्याला कुठल्या गोष्टीत आवड आहे आणि कुठल्या गोष्टीत नाही, तर ते ज्या गोष्टीत आवड आहे त्याच गोष्टीत त्याला रस दिला पाहिजे. म्हणून मी ते लहानपणापासूनच ओळखलं आणि मी जसं त्यांना बॅटरी आण, चार्जिंग चार्जर आण, ह्या अशा गोष्टी मला पप्पा हे आण, पप्पा ते आण म्हणलं ना, तर मी बल्ब, त्याला एल ई डी लाईट किंवा बाकीचे मोटर वगैरे सगळ्या जेवढ्या लागतात ना तेवढ्या आणून देतो त्याला. तो त्याचं डोकं चालूच असतं, त्याला जेवायचं पण त्याला भान नसतं एवढं की त्यानं बनवतच असतो काय ना काय, असं आहे त्याचं.
इतर पालकांनाही अशाच प्रेरणा घेण्यासाठी त्यांच्या विद्यार्थ्यांनी काय अ, आव्हान कराल?
मी एवढंच सांगू इच्छितो की प- सर्वांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना की आपल्या मुलाला कुठल्या गोष्टीमध्ये रस आहे ना, त्या गोष्टीत पहिलं बघा. स्पोर्टमध्ये असेल तर स्पोर्टमध्ये पाठवा किंवा असं ह्याच्यामध्ये असेल तर सगळ्या गोष्टींमध्ये हे करा. आता माझ्या मुलाला कसं आहे, य- काहीतरी लहानपणापासून इंजिनियरचं किंवा गोष्टी बनवायच्या असतात त्याला आणि त्याला सगळीकडे त्याच्या गावाकडे पण असू द्या किंवा इथं असू द्या, त्याला छोटा इंजिनियर म्हणूनच बोलतात आमच्या घरात पण, सायंटिस्ट असं आहे.